काय गं, कुठे होतीस एवढ्या दिवस?
अरे काय सांगायचं, घरात काम असतात, आई बाहेर कुठं जाऊ देत नाही आणि कॉलेजचे पण कामं असतात, तुला माहिती आहे ना, कुठं बाहेर जायला जमत नाही, कुठं यायला जमत नाही, येऊन जाऊन ते काम काम काम.
अगं पण तुला मी फोन केला होता, तुझा वाढदिवस होता. तू फोनसुद्धा उचलला नाही.
वाढदिवस काय सांगायचं आता, पप्पा जवळच होते. तू जेव्हा फोन केला तेव्हा पप्पाच्या हातातच फोन होता. मग मी सांगितलं मित्राचा फोन आलाय म्हणून. काय सांगायचं,
अगं पण बाहेर आल्यानंतर फोन तरी करायचा होता.
जाऊ दे, नाही वेळ भेटला, आता आले ना तुला भेटायला.
हो, पण एवढ्या दिवसांनी.
आले नाही हे महत्वाचं असतं, कधी आले काय आले हे महत्वाचं नसतं, आले ना भेटायला हे महत्वाचं असतं.
ते तर आहेच गं, भेटायचं तर आहेच आपल्याला.
मग
पण लग्नाचं कसं काय करायचं?
लग्नाचा विचार तर मी आताच काही केला नाही बघ.
का?
लग्न आता जितक्या लवकर नाही करायचंय मला. मला शिकायचंय पुढं, माझा जॉब वगैरे आहे ना.
हम्म.
लग्न करून काय करू, असं तर आपण दोघं सोबत आहोतच ना.
ते तर आहेच, त्याचा काही विषय नाही आहे.
मग
पण तुला अजून काय, आता परत कधी भेटणार आहे आपण?
परत भेटू ना, वेळ भेटला की तुला कॉल करेल, मग भेटूयात आपण लवकरच.
पण मध्ये मध्ये.
घरचे, अरे काय होतं माहिती का, घरचे नाहीत बाहेर जाऊ देत जास्त, हे बाहेर गेले ना विचारतात नाही, दादासोबतच असतो कुठं चाललं तरी. आज सांगितलं की मैत्रिणीचा वाढदिवस आहे तिकडे चालले, मग ठीक आहे बोलले, काय नाही बोलले, ये म्हणले, जाऊ नये म्हणले, काय प्रॉब्लेम नाही म्हणले.
हम्म. हो हो. पण किती किती महिने झाले आपण भेटलो नाही.
हो, काय करणार मग आता सांग बरं.
मला तुझी खूप आठवण येत होती.
मला पण आठवण तर मला पण येते तुझी, म्हणून तर कॉल करते मी तुला कधीतरी वेळ भेटेल तेव्हा तुला कॉल करतेच ना मी. असं नाही की तुला कॉल करत नाही, तुला वेळ देत नाही, असं काही नाही ना.
पण कसं आहे, एखाद्या माझ्या मित्रासोबत बघतो एखादीला, असं तेव्हा तुझी कमी भासते मला. आणि तुझ्याशिवाय दुसऱ्या मुलीकडे बघावं वाटत नाही गं.
जाऊयात आपण सोबत. हो का?
तो.
हम्म. थांब, एक मला कॉल आलाय बरं का. हॅलो. हा बोल ना. अरे नाही, अरे इथं जरा आलते, जरा बाहेर आलते. हा का? नाही भेटूयात ना संध्याकाळी. हा भेटूयात.
अगं कोणाशी बोलते?
अरे काय नाही, मित्र आहे. हा ठीक आहे, थांब तुला कॉल करते मी नंतर.
अरे कोण आहे आणि कुणाला बोलते, मित्र आहे?
अरे मित्र होता माझा, कॉल करतो ना मला, तिथे राहतो घरापाशीच.
हम्म. आमचे फोन उचलायला तुला वेळ नाही आणि मित्रांचे फोन उचलायला वेळ आहे.
हम्म. आता काय करणार सांग बरं.
म्हणजे खरं प्रेम करून चुकी केली का आम्ही?
अरे असं काय नाहीये, मित्र आहे तो माझा, मला फोन करतो, तो बोलतो माझ्याशी, घरापाशीच राहतो ना, मग पप्पाला पण माहिती आहे तो.
अगं हो, पण जेव्हा मी फोन करतो तेव्हा तुला पप्पा ओरडतात, आई ओरडते आणि मित्र फोन करतात तेव्हा तुला भेटायला पण वेळ असतो, फोन उचलायला पण वेळ असतो.
अरे भांडू काय नकोयस बघ मला, इतके दिवसांत भेटलायस ना तर भांडू काय नकोयस मला.
अगं भांडण करायला नाही आलो मी तुला. तुझ्यावर प्रेम करतो म्हणून आपण भेटायला आलो एवढ्या महिन्यानी. आणि तेही तू सोडून त्या समोरचा कोण आहे काय माहिती, त्याला तू बोलते का? आपण
असं काही समोरचं कोण नाहीये, मित्र आहे माझा. मित्राशी गप्पा मारल्या तर काय झालं?
मित्र सगळ्यांचेच आहेत ग, मित्र मैत्रिणी.
तू काय माझ्यावरती शक घेतोयस का?
पण अगं मी शक घेतला नाही हे बघ, हे बघ, मी जर तुझ्यावरती शक घेतला असता तर रिलेशन आपलं 5 वर्ष एवढं राहिलं नसतं.
तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? मग मी तेच बोलते, तुम्हाला विश्वास नाहीये का तुझा माझ्यावरती? आहे ना विश्वास?
विश्वास आहे म्हणून तर इथपर्यंत. आणि माझा तुझ्यावरती विश्वास होता म्हणून तर आपण इथपर्यंत आपलं प्रेम टिकलं ना.
मी तरी कुठं काय बोलायला लागले तेव्हा? पण तुला वाटतंय की मला कोणाचा तरी फोन आला आणि मी कोणाशी तरी बोलले. तूच बोलतोयस मला.
अगं तसं नाही ग. आता मी बोलतोय तुझ्यासोबत, मलाही फोन येतात, मी उचलला का एक तरी फोन?
मग काय? अरे मग एक फोन उचलला म्हणून काय झालं एवढं? ते एक फोन उचलला म्हणून एवढं एवढं बोलतोयस मला की का उचललायस, कोण आहे?
अगं तू फोन उचलला आणि माझ्यासमोर म्हणतेस ठीक आहे मित्रासोबत आहे. मी मित्र आहे का तुझा?
मग आता काय त्याला बॉयफ्रेंड आहे म्हणून सांगू? आणि मी त्याच्याशी लग्न करणार आहे म्हणून सांगू त्याला?
बॉयफ्रेंड आहे. बॉयफ्रेंड आहे तर बॉयफ्रेंड सांगायला पाहिजे ना. त्याच्यात काय लपवण्यासारखी गोष्ट आहे?
अरे असं नाही सांगू शकत कोणाला मी.
का?
अरे आपलं लग्न व्हायचंय, अजून झालं नाहीये, व्हायचंय लग्न.
हो, पण आपण आता नाही उद्या लग्न करणारच आहोत ना.
हा मग मी त्याला काय सांगणार? तो दादाला ओळखतो ना, दादाचा मित्र आहे तो. मग तो त्यांनी जर घरी सांगितलं माझ्या तर घरी प्रॉब्लेम होणार नाही का माझ्या?
ते पण बरोबर आहे तुझं, पण कसं आपण बोलत असताना तिसऱ्या माणसाचा फोन माझ्या इच्छेने तरी उचलू नये.
एवढा अतिप्रेम करणारा तूच आहेस बघ, दुसरं कोण नाहीये माझ्यावरती.
तुला मनापासून प्रेम केलंय तुझ्यावरती, म्हणून तुला समजवतोय, बाकी काही नाही.
हम्म. हम्म. काय हा पण सारखं सारखं
आता तू करतेस का नाही हे मला माहित नाही.
प्रेम करते ना म्हणूनच 5 वर्ष रिलेशन आहे आपलं, कळलं ना? उगाच नाहीये 5 वर्ष रिलेशन आपलं.
म्हणून तुला फोन केला तेव्हा फोन उचलत नाही तू.
अरे वेळ नाही भेटत मला फोनवरती बोलायला. काही ना काही चालूच असतं. घरचे काम म्हण, हे म्हण, ते म्हण, काही ना काही, काही ना काही चालूच असतं.
अगं हो, पण दिवसातून 2 मिनिटं तरी बोलू शकतेस?
2 मिनिटं तर बोलू शकते, त्याचा काय विषय.
दिवसातून.
बरं तुला आता आले ना भेटायला, आता तेच सगळे विषय काढून बोलणार आहेस का तू? दुसरं काही बोलणार आहेस का मला? का तेच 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 रिपीट करणार आहेस आता?
जाऊ दे, झाल्या त्या गोष्टी आता. आता पुढे काय करायचं ठरवलंय?
पुढे काय नाही, माझं शिक्षण चालू आहे. बघू आपण लग्नाचा विचार. आता तसं मी काही केलं नाहीये. बघू निवांत.
मग मला असं कळलं तुझ्या घरचे मुलगा बघतात आहे तुला.
हो, बघतायत मुलगा.
मग तू काही बोलली नाही का आपल्या प्रेमावर?
नाही, मी सांगितले मला घरी आताच लग्न करायचं नाहीये म्हणून. टाइम आहे माझ्या लग्नाला म्हणून. मला शिकायचंय, मला काही लग्न आताच करायचं नाही असं सांगितलंय मी.
पण मला असं समजलं का एक स्थळ येऊनही गेलं होतं तुला बघायला.
अरे स्थळ आलं होतं पण मी त्याला नाकारलं ना तुझ्यासाठी. मला तुझ्याशी लग्न करायचंय, मला तुझ्यासोबत राहायचंय. मग मी कसं काय त्यासोबत लग्न करणार ना?
मग आपलं अफेअर घरी सांगून टाक ना.
अरे कसं काय सांगणार घरी? घरी जर मी सांगितलं ना लगेच लग्न होईल माझं. मला ठेवणार पण नाहीत.
अगं मी येऊ का बोलायला?
आणि माझं शिक्षण पण पुढे होऊ देणार नाहीत.
मी माझ्या घरी सांगतो.
नको, तू तर नको येऊ माझ्या घरी. हम्म.
मग कसं करायचं आता?
कसं करायचं म्हणजे काय?
जर उद्या तुझ्या घरच्यांना माहीत पडलं आणि तुझ्या भावाने दुसरीकडे लग्न लावून दिलं तर मग काय करशील?
नाहीच लावणार रे बाबा, मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे, तुला सोडून कुठं जाणार नाही, नको काळजी करूस तू.
हम्म, हम्म.
चल आपण तिकडे जाऊया जरा.
चल.
कंटाळा आला मला इथे बसून बसून. माझ्या इथं बसून बसून कंटाळा आलता, म्हणून म्हणलं थोडंसं आपण चालत जाऊया.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो आपण काहीतरी कुठे फिरायला जायचा प्लॅन करूया ना पावसाळ्यामध्ये.
अरे फिरायला जायचं प्लॅनचं काही नाही, पण वेळच नाही भेटत अरे.
हं.
एक एक दोन दोन दिवस नाही ना बाहेर पाठवत मला घरचे.
अगं एक दिवस सांग ना काहीतरी कॉलेजला काहीतरी बंक मारून आपण जाऊ ना, त्याच्यात काय आहे?
ठीक आहे ना, बघूयात नंतर.
तू तुझ्या मैत्रिणीला घेऊन ये, मी माझ्या मित्राला घेऊन येतो, मग जाऊ आपण फिरायला.
बघू ना काय होतं काय नाही ते. मला पण वेळ नाही भेटत रे, मला पण
एक दिवस बंक मार, एक दिवस फिरू येऊ, मस्त एन्जॉय करून येऊ. आता एवढे दिवस तू घरात असतेस का?
बरं
एक दिवस दिला तर काय होतं?
ते पण आहे, तसं काही विषय नाही, पण बघू काय आपण सारखं सारखं फोन करतोय पण.
मग हा?
काही नाही, बोल ना.
आता परत आला वाटतं तुला कोणाचा तरी.
हो बघ नाही तर फुलं किती छान आहेत.
हो ना, म्हणून तर तू फुलासारखी आहेस, म्हणून तुझ्यासाठी फुलं फुलाजवळ आली.
वाव किती छान आहे ना फुल.
तुझ्यासारखंच आहे, सुंदर असं.
हो खरंच.
खरं.
खरंच एवढं प्रेम करतो का रे माझ्यावर तू?
अगं जीवापेक्षा जास्त.
मला नाही वाटत.
का? तुला का नाही वाटत?
मला नाही वाटत तो इतकं प्रेम करतो माझ्यावरती म्हणून.
का नाही वाटत तुला?
असंच.
का पण?
असंच तू जेव्हा बघेन तेव्हा माझ्यावर शक घेतो. मला कोणाचा फोन आला काय आला मला विचारतो, तुला कोणाचा फोन आला, का आला, कशासाठी आला.
अगं आता समज मला एखाद्या मुलीचा फोन आला, विचारशील नाही का कोणाशी बोलत होता?
हम्म. विचारणार ना. तू अजिबात कोणाशी बोलायचं नाही बरं का, आता सांगते मी तुला.
मग
माझ्याशिवाय तू दुसरं कोणाला बोललंच नाही पाहिजे.
अगं बोलणारा व्यक्ती तुझा नातेवाईकही असू शकतो, शक घेत असा नाही ग, फक्त विचारतो तुला.
हा ठीक आहे, पण तू पण कोणाशी नाही बोलायचं. तुझ्या मैत्रिणी मित्रिणी तुला माहिती आहे ना मला जे आवडत नाही.
मग तू बोलते तेव्हा चालतं आणि मी बोलतो तेव्हा चालणार नाही का?
हा मी बोलते तेव्हा सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण तू काही करायचं नाही मग.
असं थोडी आहे. असं थोडी आहे. मग तू पण नको बोलू.
तू पण बोलणार आहेस का दुसऱ्यासोबत?
मग मला बोल.
जा माझ्याशी नको बोलूस, मी जाते बाबा.
अरे तसं नाही म्हणत आहे.
मग
काही नाही, नाही बोलणार, बस तू बोलतो मला.
हा अजिबात बोलायचं नाही. माझ जाऊयात का जरा बाहेर काहीतरी खायला प्यायला घाल जरा. काहीतरीच उभा करणार आहेस मला गार्डन मध्ये आणून.
काय खाणार? बस का तुझ्यासाठी काय पण. काय खाणार आहेस तर?
हा तुझ्यासाठी काय पण मनात आलं तर नाही पण असं आहे तुझं, माहितीये का?
नाही पण नाही, काय पण काय खाणार आहेस?
हा बघू बाहेर गेल्यानंतर, आता काय सांगू तुला. तुला जे आवडतं तेच खाऊयात आपण तसंही तुला.
काय? मला नाही, आज तुझ्या आवडीचं खाऊया.
हा माझ्या आवडीचं काय, मला पिझ्झा बर्गर मला अशा गोष्टी आवडतात.
तुझ्या आवडीचं खाऊया आपण आज. अशा गोष्टी आवडतात खाऊ ना, त्याच्यात काय आहे?
बरं ठीक आहे, जाऊयात चल.
चालेल.
पिझ्झा बर्गर हे सगळं आवडतं, चल.
जाऊया आपण.
आणलाच बाबा कसं तरी हॉटेलमध्ये जेवायला.
कसं तरी म्हणजे काय, तुला काय आणतच नाही का मी कधी?
हा, कधी आणून नाहीतरी कधी आणतोस तेव्हा तू.
तूच भेटते कधी.
तुला वेळ नसतो आणि मला वेळ असला की तुला नसतो, तुला असला की मला नसतो वेळ.
काय? हो ना, तेच तर होतं आपलं. जाऊ दे, आज भेटली आहेस मग.
मग काय तर.
मला खूप आनंद झाला तसं तू भेटलीस.
भेटलोय. हो का?
हो.
आनंद म्हणजे काय, तुला आता प्रत्येक वेळेसच आनंद होतो मी भेटलं की. तर आनंदच काय.
हो, तू आहेस माझ्यासाठी स्पेशल म्हणून आनंद होतो.
हो का? मी स्पेशल?
हं. मग.
खरंच आहे का बरं स्पेशल मी एवढी?
हो.
मला नाही वाटत की तुझ्यासाठी एवढी स्पेशल आहे म्हणून.
अगं खरंच स्पेशल आहे, नाहीतर मी तुला माहिती आहे ना, जास्त कुठल्या मुलींना वेळ देत नाही.
हो.
मग आली बाबा माझी राणी कशी तरी भेटायला आज.
बरोबर आहे ते पण काय चुकीचं नाही. हो ना?
हो.
आले आता काय? एवढा येणं होता, येणं भेटायला, येणं भेटायला, म्हणलं चला एकदा जाऊन तरी यावं.
तुला तर काय काळजीच नाही का, सगळं मीच आहे.
हम्म. काळजीचा काही विषयच नाही. अरे वेळच नाही भेटत मला.
हो.
बिझी असते मी कामामध्ये. कोण ना कोण असतं सोबत माझ्या.
हो का?
मग त्यामुळं.
काय मग यायचं कधीतरी आता आपण.
आले बाबा तुला भेटायला. मला बिझी असते रे, मला खूप कामं असतात. परत जाऊ दे आता हे सगळं बडबड सोडून तू आता काहीतरी मागवशील?
अगं मागव ना, काय मागवायचं?
मागव ना मग लवकर.
सांग ना, तू काय खाणार आहेस?
आता सध्या तरी कॉफी प्यायची मला बघ. सकाळ सकाळ.
हं. दादा.
हां, बोला ना सर.
दादा, एक बिसलेरी पाण्याची बॉटल आणि दोन कॉफी.
हां. आणतो ना सर.
हां, स्ट्रॉंग आणा.
लगेच लगेच आणतो सर.
हो हो. मग आज मेहंदी वगैरे काढलीस, काय आहे काय?
जरा तेवढं तरी. मेहंदी काय, मी सारखंच मेहंदी काढते. मला आवडते मेहंदी, माहिती आहे ना तुला.
आवडते. तुझ्यापेक्षा सुंदर नाही पण मेहंदी. तू सुंदर आहेस.
हो, तू बोलणार असं मला माहिती आहे.
काय तुला सगळंच माहिती असतं का? काय माहिती नसतं? हा.
असं असं काही नाही रे.
मग
जाऊ दे, चल बोल.
तू नाराज दिसते रे काहीतरी चेहऱ्यावर.
नाराज मी कशाला नाराज हो? मी नाराज बिराज काही होत नाही बघ. मी लय खुश असते बघ प्रत्येक गोष्टीमध्ये.
काय झालं का घरी? घरी काही झालं का? घरचे काही बोलले का?
नाही बाबा, माझ्या घरचे एकदम फ्रेंडली आहेत आणि मी पण फ्रेंडली आहे. फक्त एवढंच की माझ्या घरी असे मॅटर मी सांगू शकत नाही.
मॅटर म्हणजे काय, आपल्याला बघ, आज ना उद्या लग्नच करायचं आहे मग.
अरे पण आज ना उद्या लग्न करायचंय ना आपल्याला, आज तर लग्न करायचं नाहीये ना. मग मी आज नाही सांगू शकत आहे घरी. सांगूयात आपण घरी निवांत आणि त्यांना.
ठीक आहे, चालेल, चल. तुझ्या येणे तू बोलशील.
कधी येते ही ऑर्डर भैया?
दादा या.
आले आले.
सर, ही तुमची बॉटल आणि ही दोन कॉफी, स्पेशलवाली कॉफी.
Thank you.
काही नाही, हो.
येऊ का सर मग?
काही लागलं तर सांग.
हो.
घे कॉफी घे. चल निघूयात आपण आता.
मग आता एवढ्या लवकर?
मला बी उशीर होतोय. बाबा मला उशीर होतोय. तुझं काय, तू बसशील दिवसभर.
अगं राणी, एवढ्या दिवसांनी भेटलीस आणि तुला पण आता घाई झाली.
अरे आता 12 वाजतायत, मला जायचंय बाहेर. काम आहेत मला भरपूर.
बाहेर कुठे? बाहेर कुठे जाणार आहेस आता?
वीस.
तू तर घराच्या बाहेर जात नाही म्हणतेस, कॉलेज आणि घर.
अरे कॉलेजच चालू होतं ना आता 12 वाजता. तुला तेच तर सांगायला लागले ना तुला मी. चल उठ, बस झालं.
आता आता म्हणते घरी जायचं, कधी म्हणते बाहेर जायचं.
अरे तुझा विश्वास नाही बघ.
नक्की खोटं खोटं तर नाही बोलत ना माझ्यासोबत?
मी कशाला खोटं बोलेल? काय संबंध माझा खोटं बोलण्याचा? चल तू.
नक्की मला वचन दे.
हो.
खरं प्रेम करते ना माझ्यावर?
कसलं वचन? अरे खरंच प्रेम करते तुझ्यावरती मी, म्हणतो तुझ्यासोबत आहे मी. उगाच आहे का मला सांग बरं.
ठीक आहे, चल.
चल.